नमस्कार, AJ रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज मी तिळाचे लाडू बनवणार आहे. आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी ज्या नवीन रेसिपी अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि तीळ भाजताना कायम गॅस मीडियम किंवा स्लो ठेवायचे. मीडियम गॅसवर मी तीळ 7-8 मिनिटे भाजून घेणार आहे. 3-4 मिनिटे गॅस मीडियम आणि त्यानंतर गॅस स्लो करून तीळ भाजून घेऊया. तिळाचा रंग बदलला की तीळ काढून घेऊया. असे तिळाचे लाडू केल्यावर वयोवृद्ध माणूस आणि लहान बाळही सहज खाऊ शकेल असे छान लाडू होतात. करून बघा. त्याच कढईमध्ये मी अर्धी वाटी शेंगदाणे घेणार आहे. अर्धा किलो तिळासाठी मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे वापरला आहे. शेंगदाणेही छान भाजून घेऊया. शेंगदाण्याची सालं निघाली की शेंगदाणे काढून घेऊया. तीळ थंड झाले की तीळ मिक्सरला फिरवून घेऊया. त्यामधले मी थोडे तीळ काढून ठेवणार आहे. आणि तीळ मिक्सरला फिरवताना कायम चालू बंद चालू बंद करून फिरवावेत, म्हणजे तीळ थोडे भरडच राहतात. त्याच भांड्यामध्ये मी शेंगदाणेही फिरवून घेणार आहे. शेंगदाणेही चालू बंद चालू बंद करून फिरवून घेऊया. आता मी एका कढईमध्ये 2 चमच तूप टाकून घेणार आहे. तूप वितळलं की त्यामध्ये मी गूळ टाकून घेणार आहे. येथे मी अर्धा किलोसाठी अर्धा किलो गूळ वापरला आहे. गूळ 1-2 मिनिटे वितळला की त्यामध्ये मी 2 चमच पाणी टाकून घेणार आहे.
पाणी टाकल्याने लाडू कडक होत नाही. आता मी गूळ 5-6 मिनिटे वितळून घेणार आहे. गूळ सारखा ढवळत राहायचा, म्हणजे गुळाच्या गुठळ्या राहणार नाही. गुळाच्या गुठळ्या वितळल्या की गूळ 2-3 मिनिटे अजून शिजवून घेणार आहे. पाक जास्त शिजला की लाडू कडक होतात, त्यामुळं गुठळ्या वितळल्या की 1-2 मिनिटे पाक शिजवून घेणार आहे. आणि त्यामध्ये मी तयार केलेले सारण टाकून घेणार आहे. सारणही छान मिक्स करून घेऊया आणि वरून मी अख्खे तीळ टाकून घेणार आहे. आता गुळाच्या पाकामध्ये हे तयार केलेले सारण मिक्स करून घेऊया. सारण थोडे कोमट झाले की लाडू वळून घेऊया. झाले आपले तिळाचे लाडू तयार. आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. Thank you.